जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण अनेक मुलांना प्रॉब्लेम होता ते म्हणजे मैदानी चाचणी कधीपर्यंत सुरू होईल. मागे परवाच्या याच्यामध्ये बघितलं तुम्ही, न्यूजपेपरमध्ये आला होता की एकंदरीत मैदानी चाचणी आहे ती वीस मे नंतर चालू होणार आहे म्हणून वगैरे वगैरे. आता एक ऑफिशियल परिपत्रक सुद्धा आलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब नक्कीच करून घ्या मित्रांनो. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करणार तेवढं तुम्हाला मी जास्तीत जास्त व्हिडिओच्या माध्यमातून माहिती अपडेट देत राहणार. त्याबद्दल त्याचबरोबर तुम्हाला फ्रीमध्ये लेक्चर्स देत राहणार आणि जे आपण आठवड्यातून एकदा पेपर घेत असतो शंभर मार्काचा, तोही मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, ऑफिशियल परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे, लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा ही कामाला लागलेली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढची प्रक्रिया जी आहे ती जून अखेरपर्यंत थांबवण्यात आली आहे. जून मध्ये निवडणूक संपेल, त्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्याची शक्यता आहे. आता बघा मित्रांनो, तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा मी बोललो होतो, आता तुमचे फॉर्म भरून घेतलेले आहे, फॉर्मची डेटही संपलेली आहे. अनेक मुलं फॉर्म भरण्यापासून राहिलेले आहेत. सगळ्यात आधी म्हणजे त्यांच्यासाठी का होईना, दोन चार दिवसासाठी का होईना साईट चालू करायला पाहिजे, जेणेकरून एसईबीसीच्या दाखल्यामुळेच बरेच मुलं फॉर्म भरण्यापासून राहिले आहेत, त्यांना सुद्धा एक संधी मिळायला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, आता जी काही परिपत्रक निघालेलं आहे आणि जे काही न्यूज मध्ये पेपर आली होती त्यावरती चर्चा करणार आहोत. बघा, या परिपत्रकानुसार जूनच्या अखेरपर्यंत काय चालू असणार आहे, आचारसंहिता चालू असणार आहे. म्हणजे मित्रांनो, एकंदरीत जे काही लोकसभेची निवडणूक आहे, निवडणूक होणार, इलेक्शन होणार, त्याच्यानंतर त्यांचा रिझल्ट लागणार, रिझल्ट लागल्यानंतर केंद्रामध्ये जी काही सत्ता स्थापन होणार, पंतप्रधानाचा शपथविधी, याच्यात त्याच्यामध्ये जून किंवा जुलै महिन्याचा आठवडा सुद्धा निघू शकतात. खरं म्हणजे ग्राउंड चालू व्हायला एवढे दोन ते तीन महिने तुमच्या हातामध्ये आहे, समजून घ्या तुम्ही. जून जुलै नंतरच मैदानी चाचणीला सुरू होण्याची शक्यता आहे. जुलै नंतरच मैदानी चाचणीला सुरू होण्याची शक्यता आहे. बघा, माझे प्रत्येक शब्द तुम्ही व्यवस्थित ऐकत जा. शक्यता आहे, मागे पुढे होऊ शकतात, इकडे तिकडे होऊ शकतात. पण मित्रांनो, पोलीस भरती निघालेली आहे आणि सर्व मुलं जवळपास पोलीस भरतीची तयारीला लागलेली आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामधून मुलं जोरात तयारीला लागलेले आहेत.
तुम्ही सुद्धा जोरात तयारीला लागा. लक्षात ठेवा, यंदाचा जो काही टार्गेट आहे तुमचा तो टार्गेट बेचाळीस मार्काच्या पुढे ठेवा मैदानी चाचणीमध्ये आणि लेखीमध्ये नव्वदच्या पुढे ठेवा. तसेच मित्रांनो, जर तुम्ही मुंबईमध्ये फॉर्म भरला असाल, जर तुम्ही ठाण्यामध्ये फॉर्म भरला असाल, जर तुम्ही नवी मुंबईमध्ये फॉर्म भरला असाल तर मुंबईमध्ये पहिल्यांदाच आपण हॉस्टेलची सुविधा मुलांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्याही कोपऱ्यामध्ये असाल आणि तुम्ही जर मुंबईसाठी फॉर्म भरला असाल तर तुम्हाला प्रॉपर मुंबईमध्ये येऊन मुंबईसाठीच पोलीस भरतीची तयारी करायची आहे आणि ती पुरी पूर्ण तयारी आम्ही तुमच्याकडून करून घेणार आहोत. त्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला आहे की तुम्ही ज्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होणार आहे त्याच शहरामध्ये जर तुम्ही तयारी करत आहात तर ऑब्व्हियसली तुमचं ग्राउंडमध्ये इम्प्रुव्हमेंट राहणार, तुमचं अभ्यासामध्ये इम्प्रुव्हमेंट राहणार. त्यामुळे मुंबई, ठाणे या शहरामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असाल तर त्या ठिकाणीसाठी तुम्ही पोलीस भरतीसाठी आपला अकॅडमी जॉईन करू शकतात, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीची पूर्ण तयारी करता यायला पाहिजे. बाकी मित्रांनो, जास्त टेन्शन घेऊ नका, जास्त विचार करू नका. जरी तुम्हाला सुरुवात आता शून्यापासून तुम्ही करत असाल तरी हरकत नाही. तुमच्याजवळ तीन महिने तुम्हाला कमीत कमी ग्राउंडसाठी मिळणार आहे आणि जास्तीत जास्त लेखी परीक्षेसाठी जवळपास चार ते सहा महिने भेटणार आहे आणि एवढ्या कालावधीमध्ये तुमचं पोलीस भरतीचं पूर्ण तयारी होऊन जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, यावर्षी असा प्लॅन आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी लेखी परीक्षा घेण्याचं नियोजित आहे. त्याच्यामुळे तिथेही तुम्हाला फायदा आहे. तुम्ही जर एक फॉर्म भरला असाल तर तुम्हाला शंभर टक्के फायदा आहे की एकाच दिवशी लेखी परीक्षा होत असल्यामुळे शक्यतोवर प्रत्येक जिल्ह्याची कधी कदाचित प्रश्नपत्रिका वेगवेगळी असू शकते, पण ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरणार त्या जिल्ह्यामध्ये जास्त जास्त फोकस करायचा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून एकाच दिवशी जर लेखी परीक्षा झाली तर ऑब्व्हियसली मेरिट खूप कमी लागेल. त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही जोरात तयारीला लागायचं आहे. जरी तुमची तयारी आता काहीच नसेल तरी सुद्धा तुमची कमीत कमी दिवसामध्ये तयारी होऊन जाईल. बाकी मित्रांनो, तुम्हाला काय अडचण आली, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता, त्याच्यावरती मी शंभर टक्के तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आता मी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.